काका नमस्कार.
नमस्कार.
नाव सांगा आपलं.
विक्रम देवीदास पाटील.
मुक्काम पोस्ट?
नागन <clears throat> चौकी,
तालुका जामनेर, जिल्हा जळगाव खानदेश.
जामनेर, जिल्हा जळगाव.
मोबाईल नंबर सांगा एकदा.
9881 434134.
हां. ओके. किती लावलेली आहे कायरा भेंडी?
2.25 किलो.
2.25 किलो. तोडे किती झाले?
2.
2 तोडे. काल किती माल निघाला?
2 क्विंटल.
शेतकरी बंधूंनो, 2 क्विंटलला दुसऱ्या तोड्याला 2.25 किलोला 2 क्विंटल माल निघाला. कशी वाटली क्वालिटी कायरा?
चांगली वाटली.
काय वैशिष्ट्य वाटलं?
<clears throat> चमकदार आहे.
हां.
फळांचा आकार छोटी आहे, टवटवीत.
हां. आणि शेतकरी बंधूंनो, आता दुसरा तोडा सुरू आहे. फुटव्यांची संख्या बघून घ्या आणि फुटव्यांनाही माल सुरू होतोय कायराच्या दुसऱ्या तोड्याला. हा बघा, 1 2 3. कुठून बियाणे घेतलं होतं काका?
<clears throat> भूमी विकास ॲग्रो, जामनेर.
भूमिविकास ॲग्रो एजन्सी, जामनेर.
जामनेर.
बरं बरं बरं, चालतं चालतं. धन्यवाद काका.